वैष्णववीर श्रीसंत भानुदास महाराज यांचा समाधी सोहळा आज पंढरपूर येथे त्यांच्या समाधीस्थानी व पैठण येथे त्यांच्या कर्मभूमीत नाथ वंशजांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. श्री विठ्ठल मंदिर पंढरपूर येथील सोळखांबी मंडपातून चौखांबी मंडपात जाताना उजव्या हातास पहिली ती त्यांची समाधी आहे. कुलोत्पन्न वंशज येथे श्री विठ्ठलास आजच्या पावन पर्वावर वंश परंपरेने पिढ्यानपिढ्या नैवेद्यादी उपचार करीत आलेले आहेत. त्याप्रमाणे यावर्षीही हा सोहळा उत्साहात संपन्न झाला. नाथवंशज सरदार महाराज गोसावी, योगीराज महाराज गोसावी व विनीत महाराज गोसावी यांनी पंढरपूर येथे हा सोहळा साजरा केला. त्याचप्रमाणे गावातील नाथ मंदिर श्री क्षेत्र पैठण येथे संत भानुदास महाराजांची मूर्ती व श्री विजयी पांडुरंग यांचा सामायिक महाभिषेक श्री एकनाथ महाराज संस्थानाधिपती कुंठवासी भैयासाहेब महाराज गोसावी यांच्या घराच्या वतीने सालकरी हरिपंडित बुवा गोसावी, ज्ञानराज बुवा गोसावी व पद्मनाभ बुवा गोसावी, रिशान हिटनाळीकर, राजवर्धन बुवा गोसावी यांच्या हस्ते संपन्न झाला. संतश्रेष्ठ भानुदास महाराजांचे निशाण असणाऱ्या परंपरेच्या गिरूच्या झेंड्याचेही यावेळी भैयासाहेबांच्या वाड्यात पूजन करण्यात आले. शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराजांचे पंजोबा संत भानुदास महाराजांनी पंढरपूरची पांडुरंगाची जी मूर्ती विजयनगरच्या राजाने त्यांच्या राज्यात हम्पी अनागोंदी येथे नेली होती, ती मूर्ती पंढरपुरात परत आणून पुनर्स्थापित केली. त्या महान संतांचे स्मरण सर्व महत्त्वाच्या वारकरी सांप्रदायिक पारंपरिक फडात आज करण्यात येते. भानुदास महाराजांच्या समाधी सोहळ्याचे यंदाचे 511वे वर्ष आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.